लक्झरी बसमध्ये पुण्याला जायला निघाली होती. म्हणून माझा विषय असा आहे अध्यक्ष महोदय की या स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंब आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषणाला बसलेला आहे. संपूर्ण या पंचवीस लोकांचे कुटुंब. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आता पूर्ण करावा. ते घोषणा केली आहे, त्याची व्हिडिओ क्लिप आहे. मुख्यमंत्री स्वतः बोलले की आम्ही पंचवीस लाखापर्यंतची मदत करू, पण एक वर्षाने त्यांना मदत होत नाही तर मग तुमच्या घोषणेला राहिलं काय? त्यांची मिळवण का करता? म्हणून मला आपल्या माध्यमातून हा स्थगन देत असताना मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्यावर त्यांनी बोललेला शब्द हा अंतिम असतो आणि म्हणून त्या पदाचा सन्मान ठेवून किमान आपण त्यांना सांगावं. मी काही यामध्ये फार काही आता सभागृह स्थगित करा वगैरे प्रश्न आम्हाला काही बाकी हे नाही, पण या सगळ्यामध्ये या पंचवीस कुटुंबाची जी वाताहत झाली अध्यक्ष महोदय, हे कुटुंब उघड्यावर पडलं आहे आणि म्हणून या संदर्भात एकतीस जानेवारीला एस I T स्थापन केली. ते काय झालं त्याचा काही पत्ता नाही, तो अहवाल कुठे गेला तेही माहित नाही. मग अशी म्हणजे तत्पर सरकार म्हणून शेकी मिळवणारे एक एक वर्ष जर त्या कुटुंबाला तुम्ही घोषणा करून जर मदत देत नसाल तर तुमच्या घोषणेला काय अर्थ आहे? म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि वित्तमंत्री महोदय आहेत ते जरा तपासून घ्या आणि या कुटुंबांना पंचवीस लाख रुपयाची मदत जी घोषणा केली ती तात्काळ द्यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सरकारला करतोय अध्यक्ष महोदय.
आशिष शेलारजी. नाही, स्थगन आहे, स्थगन आहे नंतर.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी एका गंभीर विषय
नाही, कुठे स्थगन आलंय का आपल्याकडे? ठीक आहे, पॉइंट ऑफ मी ह्याच्यानंतर देतो
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मुंबई शहरातील एका गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर झालेला अध्यक्ष महोदय.
देतो देतो एवढं झाल्यावर देतो.
अध्यक्ष महोदय.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी तो विषय मांडला. विरोध माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली एक वर्षापूर्वी तीस जूनला, आता एक वर्ष झालं, पंचवीस लाख रुपये आम्ही देऊ देवेंद्र फडणवीस साहेबांनी. ठीक आहे, ओ सुधीर मुनगंटीवार, जरा गांभीर्य समजा.
आश्वासन समिती निबंधकांकडे असते ना, आश्वासन पूर्ती समिती
मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली एक वर्षापूर्वी की पंचवीस लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला देण्यात येईल, असे पंचवीस कुटुंबांना पैसे देणार होते.
कमिटी त्यांच्याकडे,
एक वर्ष आलं त्याचं नाही.
आपल्याकडे स्थापनच झाली नाही
आता चार दिवसापूर्वी जेव्हा एक वर्ष आलं, तीस तारखेला वर्ध्याचे खासदार आणि ते सर्व परिवारातील लोक उपोषणावर बसले दिवसभर वर्ध्याला, आणि त्यांनी हीच मागणी केली की लवकरात लवकर पैसे द्या.
हे पेटिशन करू शकतात ना तिकडे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एका कुटुंब त्या सर्व कुटुंबातील लोकांनी एकत्र येऊन शेवटी असं सांगितलं की शासनाचं शासनाने दिलेलं आश्वासन, देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आश्वासन जर पाळायचं नसेल तर फक्त उपमुख्यमंत्र्यांनी एकच येऊन सांगावं की मी जे आश्वासन दिलं होतं ते मी पूर्ण करू शकत नाही, आमचं समाधान होईल, आम्हाला पंचवीस लाख रुपये नको, अशा पद्धतीची भावना सुद्धा त्या कुटुंबियाच्या लोकांनी व्यक्त केली. त्यामुळे माननीय दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, कमीत कमी एका मुख्य उपमुख्यमंत्री दिलेला शब्द दुसरे उपमुख्यमंत्री इथे बसल्या हाऊसमध्ये ते तरी उभे राहून त्यांनी त्याच्यावरती घोषणा करावी अशी मी माननीय अजितदादा आहेत तिथे ऐकतात ते गांभीर्याने, त्यांना विनंती करतो की अतिशय संवेदनशील प्रश्न आहे. एका मुख्यमंत्री नंबर दोननी हा विषय तिथे आश्वासन दिलं आहे, उपमुख्यमंत्री नंबर तीननी कमीत कमी त्याची पूर्तता करावी अशी मी माननीय अजितदादांना विनंती करतो.
तिसरा मुख्य उपमुख्यमंत्री तिसरा कोण आता? एक दोन तुम्ही तीन म्हणालात.
अध्यक्ष महोदय, याबद्दल त्यांनी देवेंद्रजींचं नाव घेतलंय, एकनाथरावजींचं नाव घेतलंय, त्या दोघांना मी विचारतो की असं काही घडलंय का, असं काही जाहीर केलंय का? त्यांनी सांगितलेलं असेल, घडलं असेलच, मी यांच्यावर काही गैरविश्वास दाखवतो अशातला भाग नाही. आणि कशामुळे राहिलंय ते राहिलेलं असेल आणि त्यांनी सांगितलेलं असेल तर ते केलं पाहिजे, तर ते करण्याच्या करता आम्ही लक्ष घालू.
ठीक. आशिषजी बोला.
अध्यक्ष महोदय.